सुंदरी सुंदरी तुझं नाव काय हाय, तुझं नाव काय हाय ग. दादा ऑन ऑन एकदा आठ हा, एक नंबर एक नंबर.
3 वाजलेत आता.
अच्छा, लाईव्ह टाइम पण दाखवतो.
हा, 24/10/25 तारीख आहे आज.
तारीख दाखवली, पार्किंगला गाडी आहे ते पण दाखवलं ना, आणि किलोमीटर.
24 आहे. पार्किंगला आहे ते पण दाखवतं. हा, किलोमीटरचं या.
काय समस्या झाली तर ते मग तुम्हाला इकडे असं ब्लिंक होणार ना, मग तुम्ही काय करता, गाडी स्टॉप करता, साईडला करून मग समस्या काय ते बघायची.
तर इथे समजतं लगेच गाडी साईडला करतो, साईडला काय असेल ते बघा.
ओके, बघा उघडलेलं आहे, बंद करा जरा. अच्छा, हा वाला बटन आहे तो बघा इकडे आहे. बघा गाडी आहे ना 45 सीटची आहे, त्यातले जे सीटर आहेत ना ही 30 सीट आहेत आणि 15 स्लीपर कोच आहेत. आणि गाडी बघा आतून ना एकदम वेल मेंटेन्ड आहे. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, तुमचं सर्वांचं पुन्हा स्वागत आहे आज आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्लॉग असणार आहे खूप इंटरेस्टिंग, खूप इन्फॉर्मेटिव्ह असणार आहे, कारण आज मी तुम्हाला ॐ साई ट्रॅव्हल्स यांचे कॅबिनमधील डॅशबोर्डमधील कंट्रोल स्विचेस आणि कंट्रोल सिस्टम दाखवणार आहे. आता कोणकोणते प्रकारचे स्विचेस असतात, कोणकोणते स्विचेस काय काय कामं करतात हे तुम्हाला या ब्लॉगमध्ये पाहायला भेटणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला फटाफट सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, आता ना गाडी लागलेली आहे ॐ साई ट्रॅव्हल्स, तिकडे जाऊया. मग तुम्हाला मी तिकडे गाडीचं पहिलं एक्सटिरियर, इंटिरियर आणि मुख्य म्हणजे कंट्रोल स्विचेस आणि कंट्रोल सिस्टम दाखवतो. चला तर मित्रांनो, आज आपण भेट दिली आहे ना ती दिली आहे ॐ साई ट्रॅव्हलला. तर ॐ साई ट्रॅव्हलचे आहेत ना ड्रायव्हर दादा आज आपल्याला मस्त तुम्हाला कंट्रोल सिस्टम दाखवणार आहे. डॅशबोर्ड जे कॅबिनमध्ये आहेत, कंट्रोल सिस्टम आणि स्विचेस. त्याआधी आहे ना बस बघून घ्या, एक्सटिरियर म्हणजे बाहेरून गाडी कशी दिसते. तर आपण ना फ्रंट लुक पाहूया बसचं. तर हे बघा, हे असं आहे फ्रंट लुक. हे बघा, ॐ साई विरार मलकापूर अनुस्कुरा, एअर सस्पेन्शन, शुभलाभ. हे बघा प्रकाश बॉडी आहे आणि चेसिस आहे लेलँडची. हे बघा, हे हेडलॅम्प आहेत मोठेवाले. मग हे बघा इथे परत लाईट्स आहेत, LED lights आहेत, स्टार्स आहेत, खूप सुंदर वाटतंय. BS6 model आहे. बघा गाडी नंबर आहे MH 47 BL 1415. Fog lights आणि कलर आहे ना मस्त सुंदर कलर आहे, पिंक व्हाईट. आता हे बघा अशी लुक आहे गाडीची, फ्रंट लुक. हे बघा प्रकाश वेगा.
तर आता मी तुम्हाला साईडून लुक दाखवतो. हे बघा, इन्क्रेडिबल भारत मलकापूर एक्सप्रेस AC गाडी आहे, डेली सर्व्हिस गाडी आहे विरार ते Anushkura. 2+1 business class AC sleeper. हे बघा, Om Sai travels, Om Sai travels jet bus 3+. आणि कलर बघा किती सुंदर दिसतोय, सफेद आहे. मग ग्राफिक्समध्ये बघा येल्लो, पिंक, ब्लॅक. हे लगेज कंपार्टमेंट्स आहेत. वरती चढण्यासाठी बघा रॅक पण आहे. हे बघा, 2+1 business class AC sleeper. सुंदर गाडी आहे. हे बघा, new super high. Have a safe journey with Om Sai Travels. आता मी तुम्हाला बॅक साईडचा व्ह्यू दाखवतो. तर हे बघा, हे आहे बॅक साईडचा view. Om Sai emergency exit. Contact number आहेत, मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पण देणार. 2x1 sleeper, mobile charger, security brakes, Dolby digital, GPS service, WiFi आणि प्रकाश बॉडी. अनुस्कुरा, मलकापूर, विरार. हे बघा, गाडी नंबर आहे MH 47 BL 1415. तर असा आहे गाडीचा बॅक साईडचा लुक आणि खूप सुंदर दिसते ही गाडी. तर मित्रांनो, आता आपण एक्सटिरियर पाहिलं सर्व, आता मी तुम्हाला इंटिरियर दाखवतो. इंटिरियर आहे ना या गाडीचं एक नंबर आहे. मी आधी पण या गाडीला भेट दिली होती. ते बघा, हे इंटिरियर आहे गाडीचं. तर इंटिरियरमध्ये बघा तुम्हाला फॅन आहे, लाईट आहे. हे कॅबिनमधले फॅन्स आहेत आणि लाईट्स आहेत. त्यानंतर इथे बघा देव आहेत आपली, हिंदू देव, साईबाबा आहे, आई तुळजाभवानी आहे, गणपती बाप्पा मोरया. मग हे बघा, दिवाळी झाली ना तर मस्त छोटे छोटे कंदील लावलेत, बघा किती सुंदर दिसतात. फॅन आहे बघा इथे परत, आणि मध्ये मध्ये ना वुडन काम केलेलं आहे, मस्त खूप छान वाटते कॅबिन. तर कॅबिनमध्ये पण आहे ना विविध गोष्टी आहेत, जसं काय बघा इथे ना फर्स्ट एड बॉक्स आहे, जे की पाहिजेच एमर्जन्सीमध्ये. मग इथे बघा कर्टन्स आहेत, खूप छान वाटतंय. आणि गाद्या बघा किती मोठे आहेत. तर आता दोन्ही दादा येणार आहेत, तर ते दादा आपल्याला सर्व इकडचं Control System आणि जे स्विचेस आहेत याची माहिती आपल्याला देणार आहे. तर हे जे ठिकाण आहे ना जिथे ड्रायव्हर दादा बसतात, इथे सर्व सिस्टम आहे, जे आतलं पॅसेंजर कंट्रोल किंवा जे कॅबिनमध्ये जे सिस्टम आहेत हे सर्व ना इकडनंच कंट्रोल होतात. नमस्कार दादा, तुमचं नाव?
नमस्कार दादा, माझं नाव अनिकेत पाटील.
अनिकेत पाटील. आणि बघा इथे परत एक ड्रायव्हर दादा आहेत. काका तुमचं नाव?
सतीश सुतार.
सतीश सुतार.
सुतार.
दादा मी काय बोलतो, मालकाचं नाव काय?
Rahul Patil.
Rahul Patil. आणि ॐ साई ट्रॅव्हलला किती वर्ष झाले आता?
आता 2 वर्ष झाली, दुसरं वर्ष चालू झालं.
2 वर्ष झाले, दुसरं वर्ष ना. आणि आपला रूट काय असतो आपला विरार सोडल्यावर?
रूट आपला विरार सोडल्यानंतर विरारवरून आपण बोरिवली, सायन, त्याच्यानंतर मानखुर्द, वाशी, सानपाडा, पनवेल करून सातारा, कराड, त्या मार्गे मग शेडगेवाडी, मलकापूर, अनुस्कुरा.
बोरिवली, सायन, मानखुर्द, सातारा, कराड, मग आणि हे शेवटचा अनुस्करा.
अनुस्कुरा.
बरोबर. आता हे दादा आणि हे दादा आता आपल्याला कंट्रोल सिस्टम संपूर्ण दाखवणार आहे छानपैकी. बघा, हे डिटेलिंगमध्ये ब्लॉग असणार आहे ना, तर ब्लॉग आहे ना शेवटपर्यंत पहा, बरोबर ना हो?
हो, सगळं.
चला आता बघूया.
सगळ्यात पहिला आपण माहिती घेऊ स्टेअरिंगची.
हे बघा स्टेअरिंग व्हील,
स्टेअरिंग व्हील आपली गाडी आहे लेलंड, लेलंडची गाडी आहे, प्रकाश बॉडी आहे.
ही लेलँडची स्टेअरिंग व्हील आहे आणि प्रकाश बॉडी आहे, बरोबर ना हो.
स्टेअरिंग व्हील बोलायचं म्हटलं तर ऍडजस्टेबल असतं ते. इथं त्याचा स्विच असतो, ज्याला म्हणजे आपल्या कम्फर्टनुसार खाली पूर्ण वर करू शकतो, असं असं पाठी पुढे करू शकतो, जसं योग्य वाटेल तसं.
अच्छा, ओके ओके. हे बघा, वर आणि खाली आहे, बरोबर.
लॉक टाकला हा असं लॉक होणार.
अच्छा, हे सर्व लॉकवर डिपेंड असतात.
हा लॉकवर डिपेंड.
लॉक वरती गेला तर टिल्ट झाली ती आणि खाली गेला तर लॉक झाले.
हा टिल्टवर लॉक झालं.
चला, आणि
इकडं साईडला इथं बघितलं सा तर हा एअर हॉर्नचा सिस्टम आहे.
एअर हॉर्न.
हा त्याच्यात 7 प्रकारचे हॉर्न चालतात वेगवेगळ्या आवाजाने.
अच्छा, तर मला थोडं एअर हॉर्न बद्दल सांगा ना जरा थोडं.
एअर हॉर्नचा आता दादा चालू करायला लागली गाडी. म्हणजे एअर हॉर्न काय आपल्या तुमच्या ह्याच्यावरती राहतं,
अच्छा
तुम्हाला कोणता साऊंड हवा आहे
कोणता साऊंड हवा आहे
अच्छा, साऊंडच्या
त्याच्यावरती
साऊंडच्या हिशोबाने ऍडजस्ट करू
हिशोबाने. ओके. नाही, हे
सिस्टम
शकता.
दोन स्विचेस काय आहेत पण हे स्विचेस?
आहे, ते साऊंड सिस्टम आहे, ते ते
हे तेच साऊंड सिस्टम, हे आवाज
अच्छा, म्हणजे volume button.
आवाज कमी जास्त
Volume button, आणि हे आहे ABCD, हे आहे
अच्छा, ओके ओके.
साऊंड सिस्टम,
ना वेगवेगळे तुम्हाला साऊंड ऐकायला भेटणार त्याच्यात, वेगवेगळे भेटणार तुम्हाला.
हा हा, ओके. चार वेगवेगळे प्रकारचे आहेत.
1 2 3 4 5 6, 6 प्रकारचे साऊंड आहेत, हॉर्न चालतात त्याच्यात, इयर हॉर्न चालतात.
अच्छा अच्छा, 4 5 म्हणजे 6 प्रकारचे हॉर्न आहेत. ओके ओके ओके.
त्याच्यानंतर इकडं आलात तर हे तुम्हाला चार्जिंग स्लॉट, परत USB point, हे सगळं इथून कंट्रोल होतं.
अच्छा, ओके, हा हा, ओके ओके ओके.
ह्याच्यावरती आलात तुम्हाला AC पूर्ण गाडीचं कंट्रोल होतं, AC सिस्टम आहे त्याच्यावर.
अच्छा, हे AC system आहे पूर्ण, ज्यात AC वाढू शकतो कमी. हे बघा इथे आहे ना, ब्लोअर आहे, फॅन आहे.
हा AC button आहे सगळे ब्लोअर. त्याच्यावरती गेला तर फायर सिस्टम आहे, सेफ्टीसाठी आहे ते सगळं.
अच्छा, फायर सिस्टम म्हणजे समजा इथं आग लागली तर हे ब्लिंक करेल ना?
हा हा ब्लिंक करतं
ओके, मग फॉल्ट आला कंट्रोलमध्ये तर हे ब्लिंक करणार.
कंट्रोल मध्ये तर दाखवतं.
अच्छा, ओके ओके ओके. आणि हे वाला रिव्हर्स कॅमेरा ना?
त्याच्यानंतर आला तो आहे रिव्हर्सचा, रिव्हर्स Camera.
reverse camera.
हे लाईटचे स्विच आहेत, हे दोन फॅनचे आहेत कॅबिनचे.
अच्छा अच्छा,
इथून खाली सर्व लाईटचे बटन आहेत.
ओके. लाईट आणि फॅनचे सिस्टम आहे सर्व.
हा लाईटचे आणि फॅनची सिस्टम. इकडं आला तर इथं मेन स्विच आहे चावीचा, मेन ही खाली इथं गाडी आपण स्टार्ट मारू शकतो.
अच्छा, हा हा, हे मेन स्विच आहे. स्टार्ट झाली आहे बघा, आपण स्विच ऑन केलं तर गाडी स्टार्ट झाली आहे.
हा इथं हा आहे RPM meter, त्या RPMच्या हिशोबाने गाडी चालवायला लागते.
okay, हा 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 हा,
त्याच्या खाली आहे टेम्परेचरचं मीटर, टेम्परेचर.
टेम्परेचर, हा
इकडे लेफ्ट साईडला गेलात तर आहे स्पीडोमीटर, आपली फ्युल इंडिकेटर आहे.
हे वाला स्पीडोमीटर आणि फ्युल इंडिकेटर आहे ना. हा
आपल्या गाडीला 80चं RTOचं लॉक आहे, स्पीड लिमिट आहे
अच्छा, 80, ओके. हा हा,
स्पीड
80ला स्पीड
म्हणजे 80ला स्पीड लॉक आहे ना,
लॉक 80ला.
स्पीड लिमिट राहणार गाडीला, नाही जाऊ शकत गाडी, ते म्हणजे सेफ्टीसाठी आहे ते.
त्याच्या पुढे जाऊच नाही शकत. बरोबर बरोबर, सेफ्टीसाठी, बरोबर. हो, आता आपण घेर सिस्टम बघूया. दादा घेर सांगा ना जरा.
गिअर आपल्या गाडीत 6 गिअर फॉरवर्ड आणि एक रिव्हर्स, असे एक गिअर रिव्हर्स असे पकडून 7 गिअर आहेत, 7 गिअर.
6 गेअर फॉरवर्ड, एक रिव्हर्स, हा टोटल 7 गेअर आहेत. ओके
त्याच्यामध्ये हा स्पेशल येतो, पाठी खेचला, दुसरा स्पेशल, तिसरा टाकला इकडं, चौथा असा पाठी, पाचवा असा सिंगल टॉप, पाठी खेचला डबल टॉप,
ओके, हा हा, दुसरा स्पेशल, हा, चौथा, हा हा हा. अच्छा, हे लास्टचे 2 डबल टॉक करावे लागतात.
टॉप होतो, डबल टॉप करावा लागतो, असा सिस्टम आहे.
ओके ओके ओके, म्हणजे नॉर्मल 4 व्हीलर आपली असते ना तशी सिस्टम नाही ना याची, पण ते चौथा गेअरपर्यंत, बरोबर ना?
ना नाही फोर व्हीलर सारखंच, पण चौथा गिअर, पाचवा सहाव्याला, हा सातवा गिअर नाही, हा 6 गिअर फक्त फॉरवर्ड जाणार, पाचवा आणि सहावा
मग 5वं गेअर, 6वं आणि 7वं थोडं बसप्रमाणे. अच्छा, टोटल 6 गेअर फॉरवर्ड जातात आणि एक रिव्हर्स जातो, मग ते डबल आपल्याला करावं लागतं, बरोबर ना?
एक रिव्हर्स होणार. हा मोसम जसा मोसम असेल तशी गाडी चालणार.
बरोबर बरोबर. आणि हे काय मी बोलत होतो, हे लालवालं काय? हे लालवालं,
हे लाल वारचं ते इमर्जन्सीसाठी आहे, ते इमर्जन्सी डोअर वगैरे खुलला तर ते ब्लिंक करते, ते लाईट चालू होते.
ओके. आणि समजा पॅसेंजरच्या इथे पण असतं ना एमर्जन्सी इथं बटन, तर त्या लोकांनी दाबलं समज, म्हणजे काय समस्या झाली तर ते मग तुम्हाला इकडे असं ब्लिंक होणार ना?
हा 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 इथं पाठी आहे तर इथं समजतं लगेच, ड्रायव्हरला समजतं, ब्लिंक करतं, ब्लिंक करतं.
मग तुम्ही काय करता, गाडी स्टॉप करता, साईडला करून मग समस्या काय ते बघायची.
गाडी साईडला खेचायची, साईडला वळून काय असेल ते बघायचं.
ओके.
तिथून पुढे आलात तर हा दरवाजाचा बटन आहे मेन,
दरवाजा म्हणजे?
तो हा आता बघा, बघा आता बोलतोय बघा.
अच्छा ओके, हा वाला, ओके ओके. हा बघा, कॅबिनला आपण एंट्री करतो ना, तर हा जो दरवाजा आहे ना, हा ओके बघा उघडलेला आहे, बंद करा जरा. अच्छा, हा वाला बटन आहे तो बघा इकडे आहे बघा.
हा हा डोअरचा बटन, हा वरती खेचला तर बंद होणार, खाली खेचला तर दरवाजा खोलणार.
फक्त आपल्याला का आत प्रेस करायचा तो? ओके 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 ओके, हा हा हा,
ह्याच्या खाली आलात तर एअर हॉर्न.
एअर हॉर्न आहे. अच्छा, ते मी काय बोलत होतो, ते हॉर्न बद्दल काय बोलत होता तुम्ही?
हा
RTO horn, air horn
RTO म्हणजे सिटीमध्ये आपण मोठा एअर हॉर्न वाजवू शकत नाही, सिटीमध्ये नाही वाजवू शकत, त्याला फाईन पडतो.
सिटीमध्ये ना, त्याला फाईन आहे ना? नाहीतर
मग त्याच्यासाठी पण एक पर्याय दिलेला आहे इथं.
हा हा, एक मिनिट, हे बघा,
इथं एक बटन आहे, हे वालं बटन, हे बंद केलं तर एअर हॉर्न वाजणार नाही.
हे बघा, कोणता बटन दाबला तुम्ही?
हा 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 स्विच आहे इथं, वरती खेचलात की एअर हॉर्न वाजणार चालू होत.
अच्छा ओके ओके, स्विच, हा हा चालू होतो, हा ECU, हा
ECU म्हणजे आपल्या इंजिनमध्ये काय प्रॉब्लेम असेल तर इथं लॅपटॉप कनेक्ट करू शकतो आपण, मिस्त्री करतात लॅपटॉप हा सगळा जो इश्यू, हा हा म्हणजे एक इथं मेमरीच आहे गाडीची, इथून सगळे आपल्याला माहिती भेटणार इथं लॅपटॉपला.
हा हा, ओके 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 ओके. म्हणजे जे लॅपटॉप टाकून सर्व चेकिंग करू शकतो, जे काय वायरिंग वगैरे असेल ते सर्व याच्यातून चेक होतं ना? हा हा हा, okay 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 okay. Main information सर्व या ठिकाणातून माहिती पडतं.
हा इथून आपल्याला इन्फॉर्मेशन भेटते लॅपटॉपद्वारे. असं इकडं आलात तर ही आहे आपली एअरगन
बरोबर बरोबर. हा, हे नवीन काहीतरी आहे.
हे असं म्हणजे साफसफाईसाठी
अच्छा, जी घाण मध्ये मध्ये जमते स्विचेस मध्ये, तर त्याच्याने आपण साफ करू शकतो.
हा त्याच्यासाठी साफ करू शकतो. विथ एअर फिल्टर असतो त्याच्यासाठी पण साफ करायला लागतो.
मग हे बघा, इथं मोबाईल होल्डर स्टँड पण आहे, स्टँड पण आहे ना.
एअर फिल्टर साफ करण्यासाठी पण मदत होते याची.
अच्छा, एअर फिल्टर साठी.
हा त्याच्यासाठी आहे ते. इकडे खाली आला कोणते, हे मेन आहे.
अच्छा, हे स्विचेस बोला ना जरा, हे वाला. हा, हे वाले. हा,
हा बॅटरीचा कनेक्शन, हा बंद केला बॅटरीचा कनेक्शन बंद होणार.
अच्छा, बंद होऊन जाणार, बरोबर.
हा बंद केला असा चावीचा आणि इंजिनचा सप्लाय बंद होणार.
सप्लाय बंद होऊन जाणार.
इथं आला पार्किंग लाईट आहे.
पार्किंग लाईट आहे.
हे रिजनचं बटन आहे आणि इकडं रिजनरेशन, जे गाडीमध्ये जो कार्बन साठतो सायलेन्सरमध्ये, ते साफ करण्यासाठी हा उपयोग येतो.
हे ग्रीन वाला काय बोलले तुम्ही? म्हणजे ओके ओके, ते साफ करण्यासाठी हा बटन ऑन करायचा. हा हा,
त्याच्या बाजूला आलात तर वायफाय आणि कॅमेऱ्याची बटन आहेत.
बरोबर बरोबर.
पाठी हा सीटमध्ये 2 कॅमेरे आहेत, कॅबिनला 2 कॅमेरे आहेत, विथ वायफाय आहे.
सेपरेट बटन दिले त्याला. ओके ओके ओके. हा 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 हा, बरोबर बरोबर.
वायफाय पण भेटतो आपल्यात.
आणि हे खालचे बटन आहे जे ब्ल्यू वाले आहेत ते.
हे आहे मेन म्हणजे महत्वाचं आहे की हे इंजिन कंट्रोल आहे.
ओके, हा हा,
जेव्हा गाडी घाटामध्ये उतरते ब्रेकवरती जास्त लोड येऊ नये म्हणून हा ऑन करायचा, म्हणजे इंजिन कंट्रोलमध्ये राहते, ब्रेकवरती जास्त लोड नाही येणार, त्याच्यासाठी हे आहे.
ऑन करून ठेवायचं. बरोबर बरोबर. हा हा.
इकडे
आणि बाजूचा ऑन बटन तो.
हा हा त्याच्यासाठीच आहे, त्याच्यासाठीच आहे तो.
हा, अच्छा, ओके ओके. आणि हा मिरर वाला ना दादा, हे स्टेअरिंग व्हीलच्या खालचं काय हे वालं?
हा मिररवाला आहे. हे दादा वायपरचं बटन आहे, म्हणजे आपण असं असं चालू बंद करू शकतो वायपर.
अच्छा, हे वायपर. ओके ओके, बघा. अच्छा, याचा बटन आहे,
हा त्याचा आहे, बाकी काय नाही याच्यात.
फक्त वायपरचाच बटन आहे.
हा वायपरचं बटन आहे.
अच्छा अच्छा अच्छा.
कोई मंजिल दूर नाही,
कोई मंजिल दूर नाही, ही जे लेलँडचं हेडलाईन आहे.
हेडलाईनच आहे ते. इकडे आलात हे तुम्हाला एअर बार ब्रेकचं एअर प्रेशर दाखवणार ब्रेकसाठी.
हा, अच्छा, हा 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 हा
इथे आलात हा किलोमीटर आहे.
हा हा,
आता गाडी न्यूट्रल आहे मध्ये म्हणल्यावर न्यूट्रल दाखवणार आहे.
न्यूट्रल दाखवते, बरोबर.
हा जसा गिअर पडणार तसं दाखवणार. इथं लाईव्ह टाइम पण दाखवतं, 3:30 वाजलेत आता.
अच्छा, लाईव्ह टाइम पण दाखवतं,
हा 24/10/25 तारीख आहे आज, 24 आहे.
तारीख दाखवली, पार्किंगला गाडी आहे ते पण दाखवलंय ना, आणि किलोमीटर फॉल्ट असेल ते इंडिकेटर मध्ये दाखवत आहे, डिस्प्ले होऊन दाखवतो.
पार्किंगला आहे ते पण दाखवतं. हा किलोमीटर फॉल्ट असेल तर तुम्हाला इंडिकेटर मध्ये इथं डिस्प्ले होऊन जाईल, होऊन जाईल.
Okay okay okay. आता ना मी जरा साईडला आलो जिथे ड्रायव्हर साहेब बसतात ना, कारण इथे पण ना काही स्विचेस आहेत, तर आता ते ड्रायव्हर साहेब एक्सप्लेन करतील.
हा हे हँड ब्रेक, पार्किंगसाठी ब्रेक आहे तो, हँड ब्रेक आहे.
अच्छा, हा हँडब्रेक आहे. ओके ओके, हा हा.
जेव्हा गाडी थांबणार तेव्हा हँड ब्रेकचा वापर करायचा.
ते मग गाडी फिरणार म्हणजे मूव्ह नाही होणार ना हँडब्रेक लावल्यावर.
गाडी लॉकच होणार, लॉक ब्रेक पकडून ठेवणार.
बरोबर बरोबर.
इकडे आलात हे ॲक्सिलेटर आहे, ॲक्सिलरेटर, हा ब्रेक, एअर ब्रेक आहेत सगळे.
ऍक्सिलेटर, हा, ब्रेक, हा हा. अच्छा, एअर ब्रेक आहेत.
हा इकडे पलीकडे आहे क्लच, हा क्लच इथून ऑपरेट होतो.
ओके. क्लच, ओके ओके, हा हा.
आणि जे काय खाली आहेत ते स्विचेस आहेत, ECU वगैरे सगळं खाली आहे तिथं.
सर्व स्विचेस, हा हा.
सेन्सर वगैरे असतात ना ते सगळे खाली आहेत.
सेन्सर, हा हा, खाली आहेत, बरोबर.
हा ॲडजस्टेबल सीट आहे. आता नवीन मॉडेलमध्ये सगळे असले सीट्स आहेत.
ॲडजस्टेबल म्हणजे?
पाठी पुढे होऊ शकतो.
अच्छा, पाठी पुढे आपण करू शकतो.
पुढे आपण खाली वरती होते, ज्याच्या ह्याच्या आपापल्या कम्फर्टनुसार करू शकतो.
वरती वरती नाही होत ना का? होते, वरती पण होते. अच्छा, ओके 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 कम्फर्ट, हां बरोबर.
इथं आपल्याला इमर्जन्सीचे दोन बाटले आहेत, fire हा दोन आहेत, पलीकडे आहेत.
Fire extinguisher, okay. Emergency सर्व्हिसमध्ये कामाला येतात ते. अच्छा, आता मी काय बोलतो, हे वालं काय आपलं?
हे आहे हेडलाईटचं. जेव्हा तुम्ही असं पाठी करणार तेव्हा हेडलॅम्प चालू होते.
अच्छा, ओके, जे पुढचे हेडलॅम्प्स आहे सर्व. हां हां
हेडलाईट, हां, हा बटन आहे इथं, खाली वरती केला का पासिंग लाईट पडणार, अप्पर डिप्पर खाली, अप्पर डिप्पर पडणार, अप्पर डिप्पर पडणार.
हां, पासिंग लाईट ना? अच्छा, हा, अपर डिपर,
इकडे केला लेफ्ट साईड, इकडे केला राईट साईड, हां असं.
राईट साईड, बरोबर. आणि हे वाले स्विचेस काय सर्व?
हे आपले पाठीमागचेच आहेत बटन.
Bluetooth mode.
हा आहे ॲम्प्लिफायरचा, ॲम्प्लिफायर आता बघा बंद झाला, असा सिस्टम.
अच्छा, एम्प्लिफायरचा. ओके ओके, हां हां, बंद झाला, बरोबर. बाजूला ऑन बटन तो.
हा तोच ॲम्प्लिफायर, स्पीकर वगैरे चालू होतात, स्पीकर वगैरे चालू होतात.
अच्छा, एम्प्लिफायरचे स्विचेस आहे. अच्छा, हा चार्जर ना?
हा हा ड्रायव्हरसाठी चार्जर आहे.
Okay okay. हे बघा, ड्रायव्हर सीट आहे ना, याच्या पाठी बघा इन्व्हर्टर आहे आणि इथे आपल्याला फायर एक्सटिंग्विशर पाहायला भेटतो. आणि या ठिकाणी बघा फर्स्ट एड बॉक्स पण आहे एमर्जन्सीमध्ये आणि इन्व्हर्टर हे आपलं एम्प्लिफायर आहे, म्युझिक सिस्टम आहे बघा. ॐ साई ट्रॅव्हल्स आहे ना, हे बघा बुकिंग कार्ड पण आहे. Mumbai booking, Mumbai office, Anushkura booking, Malkapur. हे बघा, जलद, सुखद व सुरक्षित नेहमीच आपल्या सेवेशी ॐ साई ट्रॅव्हल्स, विरार मलकापूर मार्गे अनुस्कुरा डेली सर्व्हिस. आणि हे रूट्स आहेत, तर हे आपल्या यूट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला रूट्स भेटून जाणार, फ्री वायफाय. तर मित्रांनो, आपण कॅबिन पाहिली, आता ना मी तुम्हाला पॅसेंजर सीट्स दाखवतो. ते बघा इथे welcome, मस्त बघा दरवाजा आहे एंट्रीचा. तर आत शिरल्यावर बघा हे खालती आहे ना सीटर आहे, पूर्ण रिक्लाइंड होते ही सीट, पुशबॅक आहे बघा, पूर्ण पुशबॅक सीट आहे. वरतून बघा कव्हर पण दिलेलं आहे Om Sai travels. Recline seat आहे, कम्फर्टेबल. आणि बघा पुशबॅक सीट आहे. सर्व सीट्सच्या बाजूला चार्जिंग पोर्ट दिलेलं आहे. सर्वात मेन ॲडव्हान्टेज पॅसेंजर लोकांना असतं. त्यासोबत बघा ही गाडी आहे AC, तर AC vents आणि लाईट पण दिलेलं आहे. वरती आहे स्लीपर कोच. तर हे बघा स्लीपर कोचमध्ये कम्फर्टेबल गादी आहे, रॅक आहे, AC vents, charging port बघा, दोन चार्जिंग पोर्ट आहे बघा. ॲडव्हान्टेज तरी बघा किती आहे, एक इकडे आणि एक इकडे आहे.
प्रत्येक पॅसेंजरला आहे.
आणि मोबाईल होल्डर स्टँड हे बघा, आणि मस्त आपल्याला हँडरेस्ट पण भेटतो. तर कम्फर्टेबल स्लीपर आहे बघा, ही कम्फर्टेबल स्लीपिंग सीट आहे. गाडी आहे ना 45 सीटची आहे, त्यातले जे सीटर आहेत ना ही 30 सीट आहेत आणि 15 स्लीपर कोच आहेत. आणि गाडी बघा आतून ना एकदम वेल मेंटेन्ड आहे, चकाचक साफ आहे बघा.
आणि हा बघा, हे आहे ना एमर्जन्सी एक्झिट डोर आहे, म्हणजे तुम्ही बाहेर पडू शकता एमर्जन्सीमध्ये. आणि मुख्य म्हणजे कॅमेरा, तर कॅमेरा प्रत्यक्ष सर्वांना बघत असतो, तर चोरी वगैरे जी असते ना थोडी मुश्किल होऊन जाते. हे बघा, इथे पण LED आहेत. आणि हे संपूर्ण जे वरचं सेक्शन आहे ना, हा वुडन आहे. तर मस्त गाडी, ॐ साई ट्रॅव्हल नक्की व्हिजिट करा. इथे बघा मित्रांनो, प्रत्येक पॅसेंजरसाठी आहे ना ॐ साई ट्रॅव्हल्सनी फ्री वायफायची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. तर हे बघा, वायफाय दिसतंय तुम्हाला, तर वायफाय थ्रू तुम्हाला सर्व मोबाईलला कनेक्ट होणार आहे. आणि CCTV camera पण आहे, टायमिंग आहे. तर संपूर्ण म्हणजे जे पॅसेंजरला ॲम्युनिटीजची आवश्यकता असते ना, ती ॐ साई ट्रॅव्हलनी प्रोव्हाइड केलेली आहे. तर नक्की व्हिजिट करा ॐ साई ट्रॅव्हल. खरंच सांगतो, खूप छान गाडी आहे. आणि जे ड्रायव्हर साहेब आहेत ना, खूप कॉपरेटिव्ह आहेत. हे बघा, अशी अशी आहे इंटिरियर.
हे जाग्या मारू का रे गाडी बघ.
8 एक नंबर, 8. ॐ साई ट्रॅव्हल फॉर्म मध्ये हा, एक नंबर. 8 8 एक नंबर. सुंदरी सुंदरी तुझं नाव काय हाय, तुझं नाव काय हाय ग. दादा ऑन ऑन एकदा. 8, हा एक नंबर, एक नंबर. चला मित्रांनो, ही निघाली आहे विरार ते अनुस्कुरा. आणि ड्रायव्हर साहेबांनी तर आज खूप कॉर्परेटिव्ह केलं मला आणि खूप छान माहिती दिली. हे बघा किती सुंदर दिसते गाडी बघा. चला हो दादा, भेटूया. ओम साईराम, ओम साईराम. चला हो दादा, चला, धन्यवाद हा. हे बघा गेलेली आहे, बाय बाय. ओम साईनाथ. पाऊस आला पाऊस. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण कंट्रोल स्विचेस आणि सिस्टम पाहून घेतले. जे ड्रायव्हर साहेब होते ना भाई, एक नंबर, काय मदत केली, संपूर्ण एक्सपिरियन्स शेअर केला, संपूर्ण स्विचेस A to Z त्या लोकांनी माहिती दिली. खूप बरं वाटलं. ॐ साई ट्रॅव्हल्सचे ड्रायव्हर साहेब मला खूप बरं वाटलं. तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल ना, कमेंट ड्रॉप करा.
तर मित्रांनो, असं होतं आजचा ब्लॉग. त्यात मी तुम्हाला गाडीचं एक्सटिरियर, इंटिरियर आणि मुख्य म्हणजे जो आजचा टॉपिकच होता Control System आणि स्विचेस, ते तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवलेलं आहे. बाकी तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंटमार्फत सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर पण करा. तर चला मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये असंच काहीतरी एक ट्रॅव्हल पार्किंग किंवा एक ट्रॅव्हल जर्नी घेऊन प्रत्यक्ष घेऊन येत राहणार आहे यापुढे. तोपर्यंत आता हा ब्लॉग मी ते समाप्त करतोय. भेटतो मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, जय हिंद आणि जय महाराष्ट्र.